शेतकरी मित्रांनो, आपण आज आलोय मानेगाव येथील बाबर यांच्या प्लॉटवरती. तर बाबर सरांना आपण आपल्या प्लॉटविषयी थोडीशी माहिती विचारूया. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. या ठिकाणी मी नारायणराव बाबर, मानेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी माझं मी नारायणराव आकाराम बाबर, मानेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथून मी रहिवासी असून या ठिकाणी मी माझ्या क्षेत्रामध्ये माझ्याकडे जवळजवळ 60 एकर जमीन आहे. त्यापैकी जवळजवळ क्षेत्रामध्ये या ठिकाणी आंब्याची लागण केलेली आहे आणि त्याबरोबरच या ठिकाणी 5 एकर क्षेत्रामध्ये डाळिंबाची लागण केलेली आहे. आणि आमच्याच तालुक्यात असणारे sangram mane यांचा या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनाखाली ह्या आंब्याची आम्ही लागवड केलेली आहे. मी यापूर्वी या ठिकाणी JSM college Alibag, Raigad या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करत होतो. रिटायर झाल्यानंतर या ठिकाणी मी या शेतीकडे वळालो आणि त्यानंतर या ठिकाणी sangram mane यांची आमची ओळख झाली आणि त्या ओळखीचा परिणाम असा झाला की त्यांनी सांगोल तालुक्यात काय ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा गुजरात राज्यामध्येही या ठिकाणी आंब्याची रोपं पुरवलेली आहेत आणि तिथली जे बागा आहेत त्या बागा छानपैकी वाढलेल्या आहेत, चांगल्यापैकी वाढलेल्या आहेत, याची या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली. आणि त्यानंतर आम्ही त्यांनाच आमच्या सौर क्षेत्राची किंवा आंब्याची लागवड करण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी सगळीच्या सगळी जबाबदारी म्हणजे लागवड करण्यापासून ते या ठिकाणी त्या झाडाचं पुढचं कटिंग करणं, त्याचबरोबर या ठिकाणी त्या झाडाला कुठली खतं द्यावी लागतात, कुठली औषधं द्यावी लागतात, कुठल्या प्रकारची फवारणी करावी लागते, हे सगळं मार्गदर्शन त्यांनी केलेलं असल्यामुळं या ठिकाणी आज या ठिकाणी इथं जिथं आम्ही उभे आहोत, जिथं व्हिडिओ घेतला जातोय त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आम्ही 200 रुपये किमतीची सुरुवातीला रोपं लावलीत आणि त्या 200 रुपये किमतीची रोपं आज 10 महिन्याची झालेली आहेत आणि 10 महिन्याच्या रोपांची वाढ या ठिकाणी इथं समोरच दिसते या ठिकाणी की एवढी वाढ झालेली आहे. आणि या वाढीला सगळे संपूर्ण मार्गदर्शन आहे, हे मार्गदर्शन sangram mane यांनीच उपलब्ध करून दिलं.